Hello everyone, welcome back to my channel. असं सगळेच म्हणतात, मी तसे नाही म्हणत, मी म्हणते हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope so की तुम्ही खूप मजेत असाल. आज बऱ्याच दिवसानंतर, खूप खूप प्रयत्नानंतर आज कुठंतरी आमचा ब्लॉग शूट होतोय. त्या ब्लॉगच्या मागचं कारण असं आहे की आम्ही करतोय डान्सची प्रॅक्टिस. कशी करणार आहे प्रॅक्टिस? मी ह्यांना डान्स शिकवणार आहे. बघू हे मला शिकवतात का मी ह्यांना शिकवते, बघू चला शेवटपर्यंत. बॉडी बिल्डिंगचा कॉम्पिटिशन नाही आहे, it's a dance practice. कळलं का? डान्स प्रॅक्टिस.
ए अरे तुझ्यापेक्षा भारी डान्स येतो मला, कळलं का? ए झाकण झुले.
जाऊन या, जाऊन या, जाऊन या म्हणलं ना. गाणं तर लावा.
ते बोल तर पहिले.
अं, आमची झालेली आहे प्रॅक्टिस, थोडीशीच झाली आहे, पूर्ण काही केली नाही. खूप थकलो कारण बऱ्याच दिवसानंतर डान्स झाला कॉलेज शाळेनंतर. आणि आता चेहरा वगैरे धुतलाय, मला खूप घाम येत होता.
वापस कर, चप्पल दे वापस.
प्रॅक्टिस डे टू, तिकडे चालू आहे प्रॅक्टिस, पण दाखवू शकत नाही, सरप्राईज आहे. आणि मी खातीये दही. आता मला प्रॅक्टिस करू द्या, चला. Day three on practice day, त्यात आमच्यासोबत पिल्लू पण आहे प्रॅक्टिसला. कंटिन्यू.